हे पहा पत्तागोबी, काही कढीपत्ता आहे, दोनच हिरव्या मिरच्या आहे, त्याच्या उभ्या करून तुकडे केले. हे तीन चार लसणाच्या पाकळ्या आहे आणि छोट्या साईजचं बारीक असं चिरून ठेवलेलं टमाटर आहे. तर चला मी दाखवतो कशी करते ते. ठेवली आपण कढई, कढईत टाकू आपण थोडंसं तेल, अर्ध्या पोळीपेक्षा कमी आहे बरं. त्यात मोहरी, मोहरी बा कशी नाचू राहिली. आता त्याच्यात टाकू आपण हे जिरं, जिरं बी बा कसं नाचू राहिलं. त्याच्यात टाकू आपण हा लसण, हे बघा कसा करपू राहिला. ते झालं की त्याच्यात टाकायचं आपल्याला हे मिरच्या आणि कढीपत्ता. हे बघा, हे एकदा असं सगळं मिक्स करून घ्यायचं. ते झालं की हे टाकायचं आपल्याला टमाटे. मस्तपैकी याले होऊ द्यायचं एक दोन मिनटं कमी गॅसवर. हे पहा आपलं कांदा, हे आपलं टमाटर, मिरच्या, लसण, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता हे मस्त झाले. आता त्याच्यात टाकतो मी जरासा हळद. हे पहा हळद पहा किती टाकतो मी. हळदचा चमचा लय अंदर डब्यात पडला आहे मध्ये, ते जरा मिक्स करतो. हे पहा आता आपली ही जे गोबी बारीक चिरली आपण, ही गोबी आपण इथं अशी टाकून घेऊ. हे पहा जरासा मीठ, जास्त मीठ बी नाही पाहिजे. मग जर गॅस फास आपली जरासा, तर गॅस करू आपण कमी आणि त्याच्यावर ठेवतो मी झाकण आणि बस.
आता हे आपली गॅस या गोबीले पाच मिनटं आपल्याला असं कमी गॅसवर झाकण ठेवून शिजू द्यायचं. एक थेंबभर बी पाणी टाकायचं नाही. पहा मी कशी झाकण ठेवते ते दाखवतो तुम्हाला. झाकण ठेवताना हे आता आपल्याला असं झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून झालं की त्याच्यात असं थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकलं की हे पाच मिनटं, जास्त नाही, पाच मिनटं शिजू द्यायचं फक्त वाफेमध्ये. आणि मग पाच मिनटं झालं की मी तुम्हाला दाखवतो गोबीची भाजी कशी झाली ते. बनला ही अशी भाजी गरम गरम पत्तागोबीची साधी सोपी पाच मिनटामध्ये तयार. आणि हे त्याची डब्याची चपाती. चला मी डबा पॅक करतो आणि मग दाखवतो. एक फोटो काढ त्याचा.